स्थानिक रहिवासी ग्रामस्थ गावकरी व समस्त बहुजन समाजामध्ये व भारतीय मुक्ती मोर्चाबद्दल चांगले मत आहे व बामसेबचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांनीही बहुजन मुक्ती पार्टीला जाहीर पाठिंबा दिला आहे त्यामुळे समाजामध्ये आशेचा किरण म्हणून बहुजनमुक्ती पार्टी कंबर कसून खंबीरपणे मैदानात उतरले आहे ठाणे जिल्ह्यातील ज जातिवंत व भ्रष्टाचाराने बरबटलेल्या दिग्गज नेत्यांच्या बहुजन बहुजनमुक्ती पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष संघर्ष योद्धा माननीय निलेशदादा एल्वे यांनी कल्याण भिवंडी व ठाणे लोकसभेसाठी उमेदवार मैदानात उतरवले आहे उमेदवारांनीही आपली शक्तीपणाला लावून फॉर्म भरले असून ठाणे जिल्ह्यातून बहुजनमुक्ती पार्टीच्या वतीने सौ प्राजक्ता निलेश एल्वे कल्याण लोकसभा ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे ठाणे लोकसभा सौ रंजना त्रिभुवन भिवंडी लोकसभा तसेच अपक्ष म्हणून आकाश शर्मा भिवंडी लोकसभा हे उमेदवार उभे करण्यात आले आहे सिद्धार्थ मोकळे एस एम न्यूज ठाणे ही रंजना रवी त्रिभुवन टीवा। पार्टी या पक्षातून आम्ही भिवंडी लोकसभेचा अर्ज भरलेला आहे आणि आम्ही लोकांना अपील करतो की आपल्या ज्या समस्या असतील खास करून महिलांसाठी मैलन महिलांचे रोजगार हमी असतील बालकांसाठी इथं आहाराचा प्रश्न असेल सर्व मुद्दे घेऊन आम्ही त्या मुद्द्यांना धरून लढणार आहोत तर याची आम्ही खात्री देतो की आम्ही महिलांचेसुद्धा प्रश्न सोडवू कामगारांचे बेरोजगारांचेसुद्धा सोडवू आणि बालकांचेसुद्धा सोडू आहाराविषयी तर हे सर्व मुद्द्यावर आम्ही लढत आहोत आणि हे मुद्दे घेऊनच आम्ही मैदानात उतरलेलो आहोत आणि ह्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत तर बहुजनमुक्ती पार्टीला सर्व नागरिकांनी सर्व बहुजनांनी भरघोस मतांनी विजयी करावी रंजना रवी पर पर। नमस्कार माझं नाव निलेश बहुजन बहुजनमुक्ती पार्टी जिल्हा अध्यक्ष आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपण आता तीन उमेदवार दिलेले आहेत त्यापैकी इथे आकाश शर्मा आहेत रंजना त्रिभुवन मॅडम आहे प्राजक्ता मॅडम आहेत त्याचबरोबर आपण एक अपक्ष उमेदवार पण दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने चार उमेदवारांचे फॉर्म बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आपण भरलेले आहे आणि उमेदवारी देण्याच्या पाठीमागचं कारण हेच आहे की आपण पाहतो पूर्ण भारताला आता पंच्याहत्तर आता की स्वातंत्र्य झालेलं आहे आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या मूलभूत गरजा पण पूर्ण झालेल्या नाहीत आणि इकडचे आमदार खासदार आपले जे बेसिक नीड्स आहेत म्हणजे जे आपले मूलभूत गरजा आहेत ते पण पूर्ण करण्यासाठी अजूनपर्यंत लायक ठरलेले नाहीत अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार या आपल्या मूलभूत गरजा अजूनपर्यंत झालेल्या नाहीत आणि आत्तापर्यंत आपण पाहतो की जेवढे पण आमदार खासदार झाले त्या लोकांनी इकडचे जे बलाढ्य जे श्रीमंत लोक आहेत किंवा जे व्यापारी लोक आहेत किंवा बिल्डर्स आहेत त्यांच्या मर्जीचे ते सगळे निर्णय घेतलेले आणि इकडचं भूमिपुत्र इकडचं स्थानिक इकडचा जो रहिवास आहे त्याच्या समस्या वाढत चाललेल्या आहेत आणि आपण पाहतो रस्त्याचा मुद्दा असेल हॉस्पिटलचा मुद्दा असेल पाण्याचा मुद्दा असेल शिक्षणाचा मुद्दा असेल रोजगाराचा मुद्दा असेल या मुद्द्यांवरती अजूनपर्यंत न्याय होतं आपल्याला न्याय मिळताना दिसत नाही उलट एवढंच नाही आजच्या तारखेला आपण पाहिलं भिवंडीमध्ये पण या ठिकाणी एका अनुसूचित जातीच्या एका लहान मुलावरती अन्य अत्याचार झालेला आहे आणि त्यांच्या आरोपींवरती जी कडक कारवाई करून त्यांना जी एक शिक्षा झाली पाहिजे त्या पद्धतीने काही होताना दिसत नाही आता या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दहा साडे दहा हजारपेक्षा जास्त एक अॅट्रॉसिटीच्या केसेस प्रलंबित आहेत मुसलमानांवरती पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात अन्य अत्याचार होतो आदिवासींवरती पण अन्न अत्याचार होतो ज्या लोकांचं एक जबाबदारी ते कायदे बनवून जे लोक अन्याय करतात त्यांना थांबवणं किंवा लोकांचे जे सुखसुविधा किंवा त्यांचे मूलभूत गरजा पुर पुरवणं तर त्याच्या संदर्भात कुठलेही आमदार खासदार निर्णय घेता किंवा सक्षम भूमिका घेताना दिसत नाही आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार असेल अजित पवार सरकार असेल किंवा आपण फ फडणवीसची सरकार म्हणून महाराष्ट्र सरकार ही बी जे पी प्राणी सरकार आणि या सरकारच्या माध्यमातून लोकांचे भूमिपुत्रांची इकडच्या मराठ्यांची म्हणा किंवा इकडच्या महाराष्ट्राच्या लोकांचे प्रश्न सुटलेले नाहीत पण हे जर सोडवायचे असतील तर आपल्याला स्थानिक उमेदवार आणि त्या स्थानिक उमेदवाराच्या बरोबरच त्यांच्या ज्या पक्षाच्या अजेंडा आहेत त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे तर उमेदवार ज्या पक्षातून उभं आहे त्या पक्षाचे काय ध्येय धोरण आहेत हे पण पाहणं गरजेचं आहे त्यामुळे आपल्या सर्वांना मी विनंती करतो की बहुजन मुक्ती पार्टीत जे उमेदवार उभ्या आहेत त्या उमेदवारांना तुम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे त्यांना मतं दिली पाहिजेत आणि मोठ्या संख्येने विजय केला पाहिजे कारण ही जी पार्टी आहे ही राष्ट्रस्तरावरती काम करते आणि ह्याच्या पार्टीमध्ये एकच धोरण आहे की या भारतामध्ये समता स्वातंत्र्य बंधुता आणि न्यायवर्ती राज्य आणि समाज प्रस्थापित करतो त्यामुळे संविधानावरती शंभर टक्के अंमलबजावणी करणं आणि लोकशाही अभेदित ठेवणं संविधान जिवंत ठेवणं आणि संविधानाच्या माध्यमातून लोकांचे हक्क अधिकार प्राप्त करून देणं हे आपलं ध्येय धोरण आहे आणि आपले बहुजन महापुरुष असतील जसे छत्रपती शिवाजी महाराज असतील राजमाता जिजाऊ असतील डॉक्टर बाबासाहेब असतील अण्णाभाऊ साठे असतील किंवा आपले दिग्गज जेवढे पण महापुरुष होऊन गेले महामाता होऊन गेलेले त्यांनी जे स्वप्न पाहिलेले आहेत ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी मोठ्या ताकदीने कार्यरत आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपण काय करणार आहोत मोठ्या प्रमाणात लोकांची जी मूलभूत समस्या आहेत किंवा त्यांचे जे काही अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करा अधिकारी कार्यालयामध्ये आपण सर्व ज्या त्यांच्या अर्ज देणार आहोत निवेदन देणार आहोत आणि या निवेदनातनं आपण काय करणार आहोत त्यांची समस्या सोडवण्याचं काम करणार आहोत आपण सर्वांनी काही करावी विजयी आपल्या उमेदवारांना विजयी करावा हे आपल्या सर्वांना विनंतीवाद आवाहन करतो धन्यवाद जय जय शिवराय जय मंग